हॅलो.
हा दादा नमस्कार.
हा, फोन केला होता?
हा फोन केला होता ना मी.
काय म्हणत होते?
आपलं मेशी फवारणी केली होती म्हटलं आपण.
कशाची?
मेशी कीटक मेशी मेशी
मेशी, हा बोला ना.
मेशी एकदम जबरदस्त रिझल्ट आहे साहेब.
चांगला आहे ना?
हॅलो.
चांगला भेटला ना?
एक नंबर डायरेक्ट.
हा ना.
म्हणजे ऐंशी टक्के बोनाडीचा प्रादुर्भाव झाला होता शेतामध्ये पूर्णपणे, एकही फुल चांगलं नव्हतं.
हा.
आता असं समजा तुम्ही शंभर फुलांपैकी पाच एकच फुल डोनकडचे दिसत आहे, म्हणजे पंच्याण्णव टक्का पंच्याण्णव फुलं चांगलं आहे डायरेक्ट.
अरे वा.
हो, एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. मी त्या पिस्टन पंपने फवारणी केली होती त्याची.
हा.
नेक्स्ट टाइम काय मारावं?
आता हे मारून किती दिवस झाले?
हे मारून आज नऊ आठ नऊ दिवस आहे आणि एकदम क्लिअर आहे कापूस, काही रोग नाही, काही नाही, काही विषय नाही.
हा ना, काय काय फवारणी केली होती तुम्ही?
आपण ते सॅपर घेतलं होतं मी, सॅपर मध्ये आणि अं, कडू राजा, मेशी कडू राजा,
शॅपर. हा, अजून?
मेशी कडू राजा आणि सॅपर बस तीनच मारलं होतं. पण मग काही रोग नव्हता तेव्हाही, पण हे डो- आडीमुळे मारलं होतं, बोनाडीमुळे.
अ, बोंडाळी किती होती तेव्हा?
शंभर टक्के होती डायरेक्ट फुल, एकही फुल चांगला नव्हतं, पूर्ण दोन कडे डायरेक्ट पूर्ण पिवळा, जे पिवळे फुल असतात ना कापूसमध्ये, आणि ओपन फुलांमध्ये पण भरपूर होते, एकदम मोठ भरपूर प्रमाणात होते.
हा बरोबर.
असं एकदम एकही फुल चांगलं नव्हतं.
हम्म.
आता जेवढेही फुलं दिसतात एकदम क्लिअर आहे डायरेक्ट.
बरोबर.
एवढा जबरदस्त रिझल्ट आहे त्याचा.
अ, मेशीचं प्रमाण किती घेतलं होतं?
अं, चाळीस एम एल घेतलं होतं मी वीस लिटरसाठी.
वीस लिटरला चाळीस मिली. कडू राजा?
कडू राजा पंधरा एम एल.
कडू कडू राजा पंधरा मिली.
नाही नाही, हा वीस वीस घेतलं ते, वीस घेतलं होतं.
म्हणजे वीस लिटरचा होता म्हणून वीस मिली घेतलं होतं का?
हा हा वीस, हा वीस मिली.
आणि सॅपर घेतलं होतं?
पंचवीस ग्रॅम साखर.
पंचवीस ग्रॅम सॅपर.
हा रोग नाही होता, पण मग चला ठीक आहे, आपण मारतो आडीसाठी, अजून परत मारावं लागेल. पण या सतत पावसामुळे पाऊस झाला ना सतत रोज, भरपूर प्रमाणात पाते पा- पातेगट झाले म्हटलं भरपूर.
काय म्हटले दादा? हा, ते सध्या पाऊस तुमच्याकडे जास्त झाला ना. तुमचं एकदा मला अ, गाव काय म्हटले होते?
हा, मालखेडा, तालुका एरंडोल.
हा, एरंडोल मानखेडा, बरोबर.
मालखेडा, हा का सुद्धा मालखेडा.
हम्म, बरोबर.
मी एकदम मतलब पाच सहा दिवस दिवस झाले त्याला एकच नंबर डायरेक्ट प्रोडक्ट म्हणजे साहेबांना कोण सापडला काय माहिती म्हणलं.
नाही, आता माझं कसं आहे, चालूच राहतो सर्चिंग, नाही काही नाही.
हो ना, हो ना, ते जे कोरको पण आहे ना,
हा.
कोरको कोरको
कोरको, हा तुम्ही आता ते जे कोरको आलेलं आहे ना, प्रोपेनोफॉस प्लस इमामेक्टिन पावडर मध्ये येतं पहा.
हा बरोबर.
त्याचा खूप हात मारू शकता जर जास्तच बोंडाळी असेल तर. हम्म, बरोबर.
आता मी पूर्ण शेतामध्ये एक फुल सुद्धा दिसत दिसत नाही ना डायरेक्ट.
डोमकळ्याचे ना?
हा, एकही फुल दिसत नाही डायरेक्ट.
हम्म.
आणि अं, मागच्या वर्षी मी इतका कंटाळून गेलो होतो, फक्त मला मतलब प- पंचावन्न साठ क्विंटल कापूस यायचा. मागच्या वर्षी फक्त चौतीस क्विंटल कापूस आलाय. बोनाडीकडे दु- मतलब उशिराने ल- लक्ष गेलं होतं.
बरोबर.
म्हणजे म्हणजे या या टेजमध्ये लक्ष गेलं होतं.
हा, ते अ, डोमकळ्या दिसल्या का फवारणी घेणं लय गरजेचं आहे.
तेच ना, तेच ना.
हा, तुम्ही कोणतं औषध मारा पण टायमावर मारा असा विषय.
काय मारू मारा बा, बरोबर बरोबर.
हम्म.
ते ना येस घेऊ ना मग आता अं, मेशी आणि अं, उलाला आणि बायोहाट म्हणजे हाय बा ते माझ्याकडे.
चालेल चालेल.
हाय बा, प- पडलेलं आहे बा ते.
हम्म.
आणि ते सिमोडिस कसं जातं साहेब?
ते तुम्हाला एकशे वीस मिली एका एकरला मारायचं.
हा.
ते अकराशे रुपयाला जातं पहा.
अच्छा, म्हणजे अं, शं- श- अं, एकशे वीस अं, नाही ते त्याची पॅकिंग किती अं, शंभरची का?
नाही, एकशे वीस आहे, एकशे साठ आहे.
एकशे साठ एम एल कितीपर्यंत जातं?
ते चौदाशे पंधराशे जात असं.
वीस लिटरच्या पंपासाठी त्याचं प्रमाण किती पंप बनते त्याच्यामध्ये?
वीस लिटरला तुम्हाला सोळा मिली घ्यावा लागेल.
सोळामध्ये.
पंधरा मिली, पंधरा लिटरचं असलं तर.